हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
राज्यात नगरपालिका निवडणुकांचा रणसंग्राम सुरू असून विधानसभा निवडणुकीत एकत्र असलेले काळे आणि कोल्हे नगरपालिका निवडणुकीत एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर काळे कोल्हे एकमेकांसमोर उभे असताना काँग्रेसच्या शहर अध्यक्षांनी आपल्या पदासह सदस्यत्वाचा राजीनामा देत राजकीय वर्तुळात एक खळबळ उडवली आहे. कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीनिमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आज कोपरगाव शहरात पार पडते आणि या सभेच्या पूर्वीच काँग्रेस शहर अध्यक्षांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य विकासाकडे वाटचाल करत असून कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे कोपरगावच्या विकासासाठी प्रयत्नशील असून त्यांच्या समवेत जाण्याचा निर्णय यावेळीस तुषार पोटे यांनी व्यक्त करत देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज होणाऱ्या जाहीर सभेत ते भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे एकूणच जर पाहिलं तर कोपरगाव शहराचं राजकारण आणि नगरपालिका निवडणुकांची गणितं दिवसानुसार बदलत आहे. त्यामुळे काळे आणि कोल्हे यांच्यात कोण विजय मिळवणार याकडं सर्वसामान्य मतदारांचं लक्ष लागलं आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.